ST महामंडळ, तर त्यांनी 50% सूट देऊ केली आणि ज्यांचं वय 75च्या वर आहे, पुरुष असो स्त्री असो, अशा ज्येष्ठ नागरिकांना तर 0 रुपयामध्ये ST ने प्रवास करता येतो, म्हणजे कसलंही तिकीट काढावं लागत नाही. परंतु आता याच सर्व कारणांमुळे ST मध्ये प्रचंड गर्दी होऊ लागलेली आहे. प्रवाशांना विनाकारण मनस्ताप होतोय. तासन तास जे बस स्थानक आहे, बस स्टँड आहे, त्या ठिकाणी थांबावं लागतं. जरी थांबलं मोठ्या प्रमाणावरती गर्दीचा लोंढा येतो, उभं राहून प्रवास करावा लागतो. ST म्हणजे असून सोय, जे आपण एक म्हण म्हणतो, तर तशी गत ST ची झालेली आहे. आणि ST ला मध्यंतरी भरपूर फायदा झाला, त्यांचं उत्पन्न वाढलं, परंतु आता मात्र या उत्पन्नामध्ये घट होताना दिसून येत आहे, उत्पन्न कमी होऊ लागलंय. आणि अशा या दुष्टचक्रात अडकलेल्या ST न या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी उद्यापासून काही नवीन नियम लागू करण्याचा निश्चय केलाय. सोबतच काही नियमांची अंमलबजावणी यापूर्वी सुरू झालेली आहे, परंतु अनेक महिलांना या गोष्टी माहीत नसल्यामुळे, अनेक ज्येष्ठ नागरिकांना या गोष्टी माहीत नसल्यामुळे ते कंडक्टर सोबत वादविवाद करतात, भांडतात. कंडक्टर त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु कुणीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. तर बघा, हे नवीन नियम आपण समजून घेऊ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व आमच्या लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना आणि ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे, कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यानं आम्हाला मदत मिळते, प्रोत्साहन मिळतं आणि आम्हाला वाटतं की हो, सरकारी योजनांशी संबंधित असे व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवायला हवेत, ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवायला हवी. तेव्हा कृपया व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, पहिला सर्वात महत्त्वाचा नियम आपण या ठिकाणी पाहत आहोत. ST महामंडळानं ही जी सुविधा सुरू केलेली आहे ती गोरगरीब जनतेसाठी सुरू केलेली आहे. याचाच अर्थ आता शहरी भागामध्ये जे लोक राहतात की ज्यांचं उत्पन्न खूप जास्त आहे, अशा लोकांसाठी ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जर तुम्ही मुंबई ते ठाणे, मुंबई ते पनवेल, पनवेल ते ठाणे अशा प्रकारे मोठमोठ्या शहरातून जर प्रवास करत असाल तर आता ही प्रवासाची सुविधा ST महामंडळानं बंद केलेली आहे. तुम्हाला त्या ठिकाणी फुल तिकीट काढावं लागणार आहे, त्या ठिकाणी अर्ध्या तिकिटात आता प्रवास करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सगळ्यात जास्त व्हिडिओ याच भागातून येत आहेत, लक्षात ठेवा. मुंबई उपनगर, मुंबई शहर जिल्हा, ठाणे हा जो भाग आहे यांचं जे दरडोई उत्पन्न आहे ते खूप जास्त आहे. या ठिकाणी जे काही श्रीमंत वर्ग आहे तर तो राहतो आणि थोडक्यात या शहरी भागामध्ये जो काही प्रवास होतोय तर त्या प्रवासाला आता ST महामंडळानं सूट देण्यास नकार दिलेला आहे. जर तुम्ही या भागातून प्रवास करत असाल तर आता तुम्हाला इथे ST मध्ये 50% किंवा मोफत 0% सवलत मिळणार नाही. नियम क्रमांक 2, जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर प्रवास करत असाल, म्हणजे समजा तुम्ही महाराष्ट्रातून बसला परंतु तुम्हाला गुजरातमध्ये सुरतला जायचंय, तर अशा वेळी महाराष्ट्राच्या बाउंड्रीपर्यंत जे काही महाराष्ट्राची हद्द आहे तिथपर्यंत महिलांना निम्म तिकीट त्या ठिकाणी चालेल, परंतु तिथून पुढे मात्र महिलांना फुल तिकीट काढूनच जावं लागेल. जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला इथून सुरतला जायचं आहे तर महाराष्ट्राची हद्द आहे तिथपर्यंत त्याला मोफत प्रवास करता येईल, परंतु तिथून पुढे मात्र त्यांना फुल तिकीट काढून जावं लागणार आहे, त्या ठिकाणी कसलीही सवलत मिळणार नाही, हे कृपया लक्षात ठेवा. आता सुरत हे फक्त एक उदाहरण आहे. जर तुम्हाला इंदोरला जायचंय की जे मध्य प्रदेशमध्ये आहे, इंदोरला जायचंय, किंवा तुम्हाला या ठिकाणी खाली जे काही कर्नाटकचं बँगलोर आहे, तुम्हाला जर बँगलोरला जर त्या ठिकाणी जायचं असेल तर महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत तुम्हाला जी सवलत आहे ती सवलत मिळेल, तिथून पुढे मात्र तुम्हाला फुल तिकीटच काढावं लागणार आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, अनेक लोकांनी ST महामंडळाची फसवणूक सुरू केल्याचं महामंडळाच्या लक्षात आलेलं आहे. आता ही फसवणूक नक्की कशी झाली आहे तर एक उदाहरण तुम्हाला सांगतो. अनेक लोकांनी ज्यांचं वय हे 60 वर्ष आहे किंवा 55 आहे त्यांनी आपल्या आधार कार्डमध्ये जन्मतारखेमध्ये खाडाखोड केली, बदल केले, एक डुप्लिकेट आधार कार्ड काढलं आणि आपलं वय 65-66 वर्ष दाखवलं आणि त्याच्या आधारे त्यांनी ST महामंडळाकडून निम्म्या तिकिटामध्ये प्रवासाची सवलत घेतली. अनेकांनी आपलं जे पॅन कार्ड आहे तर ते बदललं, जो आपला वाहन परवाना आहे, लायसन्स आहे, ड्रायव्हिंग लायसन्स, त्याच्यामध्ये त्यांनी अशा प्रकारे खाडाखोड करून या योजनेचा गैरफायदा घेतला. तेव्हा या सगळ्यांना चाप बसवण्यासाठी आता याच्याही पुढे जाऊन ज्यांचं वय 65च्या आत होतं त्यांनी 65 दाखवलं, ज्यांचं वय 65 ते 75च्या मध्ये होतं म्हणजे 65, 66, 70, 72, त्यांनी अजून त्याच्यामध्ये 5-6 वर्ष वाढवले आणि स्वतःचं वय 75, 76 दाखवलं आणि 0 रुपयामध्ये प्रवास सुरू केला. काही भामटे तर असेही निघाले ज्यांनी स्त्रीचा वेश धारण केला, म्हणजे साडी वगैरे किंवा जे काही म्हणजे स्त्रीचे जे काही ड्रेस असतात, वस्त्र असतात, तर तशी वस्त्र परिधान करून स्त्रीचं रूप घेतलं आणि मोफत प्रवास केला. अशाही अनेक घटना उघडकीस आल्या. अशा अनेकांना त्या ठिकाणी ST महामंडळानं चाप देखील बसवला. परंतु आता हे सगळं STच्या ज्याला म्हणतो की सहनशक्तीच्या पलीकडे चाललंय आणि म्हणूनच अशा सगळ्यांसाठी ST महामंडळानं स्मार्ट कार्ड ही योजना आणलेली आहे. खरं तर ही योजना आधीच चालू होती, परंतु ST महामंडळाकडे तंत्रज्ञान नव्हतं, ST महामंडळाकडे ज्याला आपण म्हणतो की एक टेक्नॉलॉजी नव्हती आणि त्यामुळे ही योजना बारगळली. परंतु आता मात्र ST महामंडळाचं उत्पन्न घटत चाललंय आणि आता कोणताही पर्याय उरलेला नाही. ST महामंडळानं स्मार्ट कार्ड योजना लागू केली आहे आणि जर तुमच्याकडे स्मार्ट कार्ड असेल तर आणि तरच तुम्हाला आता निम्म्या ज्याला आपण म्हणतो की हाफ तिकिटामध्ये किंवा शून्य मूल्याच्या तिकिटामध्ये प्रवास करता येईल. आता हे स्मार्ट कार्ड तुम्ही घरी बसल्या सुद्धा काढू शकता. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की स्मार्ट कार्ड घर बसल्या अगदी मोफत कसं काढायचं, तर आम्हाला कमेंटमध्ये स्मार्ट कार्ड असं नक्की लिहून पाठवा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा.
जाणून घेऊ. आता महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही व्हिडिओ पाहता, तुम्हाला व्हिडिओ आवडतात सुद्धा, परंतु तुम्ही व्हिडिओला लाईक करणं मात्र विसरून जाता, तेव्हा एक कळकळीची विनंती, कृपया व्हिडिओला लाईक करा, कारण आम्ही इतकी चांगली माहिती आपल्याकरता आणत असतो आणि तुम्ही फक्त लाईक करायला सुद्धा त्या ठिकाणी कानकोन करता. सर्व आमच्या लाडक्या ताईंना, सर्व आमचे जे भाऊ आहेत, जे काही आमचे वरिष्ठ आहेत, सर्वांना विनंती आहे कृपया व्हिडिओला आपण लाईक करावं, व्हिडिओ पाहता पाहता लाईक करा. तर बघा, ST महामंडळानं जेव्हापासून ही योजना सुरू केली की महिलांना सरसकट 50% सूट, तर तेव्हापासून ST महामंडळ प्रचंड फायद्यात आहे. खूप सारा पैसा महामंडळानं कमावला. परंतु ही झाली एक बाजू. दुसरीकडे असं घडू लागलं की सर्वसामान्य नागरिकांना, त्याच्यामध्ये महिला सुद्धा आल्या, त्यांना आता ST न प्रवास करणं नकोसं झालंय. अनेक जण हे पहा काय होतंय की मोफत प्रवास आहे 75च्या वर, 65च्या वर निम्म तिकीट आहे आणि महिलांना तर सरसकट 50% तिकीट आहे, निम्म तिकीट आहे. आणि ज्यांचं वय, जी लहान लहान बालकं आहेत 0 ते 5 वर्ष, त्यांना तिकीटच नाही. 5 वर्षापासून 12 वर्षापर्यंत अर्धा तिकीट आहे. म्हणजे जवळपास जर आपण पाहिलं 80 ते 85% प्रवास हा सवलतीच्या दरामध्ये होत असल्यामुळं ST ला प्रचंड गर्दी झाल्यामुळं आता ST मध्ये बसायला सुद्धा जागा नाही. होय, ST मध्ये इतकी गर्दी असते की अगदी त्याला म्हणतो की आरामदायी प्रवास नावाची गोष्ट उरलेली नाही आणि त्यामुळे आता अनेक महिलांनी व पुरुषांनी स्वतःच्या खाजगी वाहनानं प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. लोक स्वतःची टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा अगदी थ्री व्हीलर रिक्षा वगैरे असेल त्याने प्रवास करतात, परंतु ST ने प्रवास आता शक्यतो करायला नको म्हणतात, कारण बस स्टँडवर तासन तास थांबावं लागतं. इतका वेळ वाट पाहून सुद्धा ज्या बस येतात त्या गच्च फुल्ल भरलेल्या असतात, बसमध्ये अजिबात जागा नसते. आता बघा, गेल्या काही एक 10-15 दिवसापासून ST बसमध्ये अनेक महिला कंडक्टर सोबत वाद घालताना दिसून येत आहेत, हुज्जत घालताना दिसून येत आहेत. कारण या महिलांना ठाऊकच नाही की ST महामंडळाने अनेक नियमांमध्ये बदल केलेले आहेत आणि हे नियम आधीच लागू झालेले आहेत. सोबतच उद्यापासून अतिशय महत्वाचे बदल, नवीन नियम लागू होत आहेत की ज्यामुळे महिलांना आता अर्ध्या तिकिटावरती प्रवास करता येणार नाही, ज्येष्ठ नागरिकांना शून्य मूल्य म्हणजे 0 रुपयात प्रवास करता येणार नाही. आता हे नियम काय आपण एक एक करून जाणून घेऊ. तर बघा, पहिली महत्वाची गोष्ट, आता तुम्हाला राज्याबाहेर प्रवास करण्यासाठी कुठलीही सवलत दिली जाणार नाही. राज्याबाहेर म्हणजे काय, तर महाराष्ट्र राज्याच्या बाहेर जर तुम्हाला उदाहरणार्थ सुरतला जायचंय, सुरत हे गुजरातमध्ये आहे, तर तुम्हाला सुरतला जाण्यासाठी जर तुम्ही तिकीट काढत असाल तर तुम्हाला अजिबात सवलत मिळणार नाही. जर तुम्ही महिला आहात 50% सवलत विसरून जा. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात फुल तिकीट तुम्हाला काढावं लागणार आहे. होय, फुल तिकीट पूर्ण पैसे भरावे लागतील. आता याच्यामध्ये पण एक त्या ठिकाणी ऑप्शन दिलाय की तुम्ही जी महाराष्ट्राची हद्द आहे, जी महाराष्ट्राची सीमा बाउंड्री आहे तिथपर्यंत तिकीट काढा, तुम्हाला सवलत मिळेल नियमानुसार की ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, महिला आहेत, 50% सवलत मिळेल, ज्येष्ठ नागरिकांना 100% सवलत मिळेल. परंतु तिथून पुढचा जो प्रवास आहे त्यासाठी मात्र तुम्हाला 100% पैसे मोजावे लागतील, पूर्ण फुल तिकीट काढावं लागेल. ही गोष्ट लक्षात घ्या. हे एक फक्त उदाहरण सांगितलं, तुम्हाला सुरतच नाही तर तुम्ही समजा जे काही मध्य प्रदेश मधल्या इंदोरला जर तुम्हाला जायचं असेल इंदोरला, किंवा तुम्हाला खाली जे आपलं कर्नाटक राज्य आहे त्या ठिकाणी जर बँगलोरला जायचं असेल तर तुम्हाला आपल्या सीमेपर्यंत तुम्ही तिकीट काढा, तुम्हाला स्कीमचा लाभ मिळेल. पुढे मात्र स्कीम लागू होणार नाही. म्हणजे आता या सर्व स्कीम महाराष्ट्र राज्यापुरत्या मर्यादित करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही कंडक्टरशी विनाकारण भांडू नका. महाराष्ट्राच्या बाहेर आता या स्कीम बंद करण्यात आलेल्या आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, आता जर तुम्ही शहरांतर्गत प्रवास करत असाल म्हणजे काय, तर तुम्हाला मुंबईमधून समजा पनवेलला जायचंय किंवा मुंबईमधून तुम्हाला ठाण्याला जायचंय किंवा ठाण्यापासून तुम्हाला पनवेलला यायचंय, तर हा एक शहरांतर्गत प्रवास मानला जाईल आणि त्यासाठी देखील आता कोणतीही स्कीम तुम्ही वापरू शकणार नाही. म्हणजे या ठिकाणी महिलांना त्यांच्या प्रवास शुल्काच्या अर्धी जी काही सवलत मिळत होती, जे हाफ तिकीट होतं ते लागू पडणार नाही, त्यांना फुल तिकीट भरावं लागणार आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना जी 0 रुपयामध्ये सवलत होती आता ती बंद होईल. तुम्ही शहरांतर्गत जर प्रवास करताय तर मात्र तुम्हाला फुल तिकीट त्या ठिकाणी काढावं लागणार आहे. ठीक आहे. आता तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट, जर ही गोष्ट तुम्ही केली नाही, जर हे एक काम जर तुम्ही केलं नाही तर महिलांचा जो त्या म्हणतो की अर्ध्या तिकिटामध्ये जो प्रवास आहे, जी निम्मी सवलत होती ही सवलत तुमची बंद पडेल. तुम्हाला फुल तिकिटाने उद्यापासून प्रवास करावा लागेल जर ही एक गोष्ट तुमच्याकडे नसेल तर. आणि ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला तुमचं वय 75च्या वर आहे तर तुम्हाला 0 रुपयात प्रवास आहे, तो जर करायचा असेल तर ही एक गोष्ट लगेचच करून घ्या, हे एक काम लगेच ताबडतोब करून घ्या. ज्यांचं वय 65च्या वर आहे, 65 ते 75, त्यांना सध्या निम्मी सवलत मिळते, त्यांनी पण हे काम करा. आता हे काम करण्याची गरज का आहे थोडंसं लक्षात घ्या. शासनाने हे सगळं कशामुळे सुरू केलंय तर बघा, झालंय असं की ज्यांचं वय, मग तुम्ही पुरुष असा किंवा तुम्ही महिला असा, ज्यांचं वय 65च्या आत होतं म्हणजे 60 वर्ष होतं, 55 होतं, अशा लोकांनी आधार कार्डवरती खाडाखोड केली, आपली जन्मतारीख वाढवली आणि आपलं वय जास्त दाखवून आपलं वय 65 आहे, 66 आहे असं खोटं खोटं दाखवलं आणि शासनाच्या या ST महामंडळाच्या सवलतीचा लाभ घेतला, हाफ तिकीट घेतलं. याच्या उलट ज्यांचं वय 65च्या वर होतं, 66, 67, 70, त्यांनी आपलं वय 75च्या पुढे दाखवलं आणि 0 रुपयामध्ये प्रवास करायला सुरुवात केली. थोडक्यात, आणि काही तर महाभाग असे होते ज्यांनी एक लांबचा ज्यांना प्रवास करायचा आहे, स्त्रीचं रूप घेतलं, कपडे वगैरे स्त्रीचे घातले, पुरुषच आहे परंतु स्त्रीच्या स्वरूपामध्ये ते वावरू लागले आणि अर्ध्या तिकिटामध्ये त्यांनी प्रवास सुरू केला. अशाही गोष्टी घडत आहेत. तेव्हा या सगळ्या गोष्टींना चाप बसवण्यासाठी, हे सगळे गैरप्रकार थांबवण्यासाठी ST महामंडळानं हा एक तिसरा पर्याय तुम्हाला दिलेला आहे, तो म्हणजे स्मार्ट कार्ड. मागच्या वर्षीच ही योजना सरकारनं सुरू केली स्मार्ट कार्ड, परंतु ST महामंडळाकडे तितकंसं तंत्रज्ञान हे नसल्यामुळं, टेक्नॉलॉजी नसल्यामुळं या योजनेला ब्रेक बसला होता.
आता मात्र ही योजना नव्यानं सुरू करण्यात आली आहे. 31 मार्च ही शेवटची तारीख आहे, तोपर्यंत तुम्ही हे स्मार्ट कार्ड काढून घ्या. त्यानंतर मात्र स्मार्ट कार्ड काढण्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतील. 31 मार्च पर्यंत फ्री मध्ये मिळतं. आता हे स्मार्ट कार्ड जर तुम्ही काढलं तर तुम्हाला ST मध्ये गेल्यानंतर कंडक्टरशी काहीही त्या ठिकाणी आधार कार्ड वगैरे दाखवण्याची गरज नाही. फक्त स्मार्ट कार्ड दाखवा आणि तुम्हाला तुमच्या स्कीमचा लाभ मिळेल. तुम्ही महिलांना 50% सूट आहे ती त्यांना मिळेल. जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं 65च्या वर आहे, निम्म तिकीटच भरा आणि 75च्या वरती 0 रुपये तिकीट भरा. स्मार्ट कार्ड तुम्हाला त्या दाखवायचं आहे. आता हे स्मार्ट कार्ड जे आहे जर ते तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करू शकता, काढू शकता. आता ते कसं काढायचं, व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे. तर जर तुम्हाला स्मार्ट कार्ड घर बसल्या काढायचं असेल 0 रुपयामध्ये तर लगेच आम्हाला कमेंटमध्ये सांगा की हो आम्हाला स्मार्ट कार्ड, किंवा फक्त स्मार्ट कार्ड असं लिहा आणि आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू की स्मार्ट कार्ड घर बसल्या अगदी 2 मिनिटात कसं काढायचं, डाउनलोड कसं करायचं. बस त्याची प्रिंट मारून घ्या किंवा तुमच्या पत्त्यावरती तुम्हाला घरपोच हे स्मार्ट कार्ड पाठवलं जाईल. अतिशय साधी सोपी प्रोसेस आहे. कमेंट करून सांगा तुम्हाला हवंय का स्मार्ट कार्ड. आणि हो, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कसा कळणार, पुढचा व्हिडिओ जेव्हा आम्ही बनवणार तर तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय, ते म्हणजे आताच या चालू व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबलं, घंटीचं बटन दाबलं की ऑलला क्लिक करा. बस सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन दाबायचं, ऑलला क्लिक करायचं आणि इथून पुढचे सगळे व्हिडिओ हे तुम्हाला दिसू लागतील. आता बघा एक महत्वाची गोष्ट, फक्त तुम्ही या स्मार्ट कार्ड वरती अवलंबून राहू नका, लाडकी बहीणवर अवलंबून राहू नका. अनेक सरकारी योजना सुरू आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला घर बसल्या मोफत भांड्यांचा सेट मिळतोय, शिलाई मशीन मिळते आहे, सूर्यचूल मिळते आहे स्वयंपाक करण्यासाठी, गॅस वापरण्याची गरज नाही, लाईट बिल येणार नाही, घरावरती टाकण्यासाठी, घराच्या छतावर टाकण्यासाठी मोफत सोलर पॅनल, होय मोफत सोलर पॅनल मिळत करा.
कारण तुम्ही व्हिडिओला लाईक केल्यानं आम्हाला मदत मिळते, प्रोत्साहन मिळतं आणि आम्हाला वाटतं की हो सरकारी योजनांशी संबंधित असे व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवायला हवेत, ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवायला हवी. तेव्हा कृपया व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, पहिला सर्वात महत्त्वाचा नियम आपण या ठिकाणी पाहत आहोत. ST महामंडळानं ही जी सुविधा सुरू केलेली आहे ती गोरगरीब जनतेसाठी सुरू केलेली आहे. याचाच अर्थ आता शहरी भागामध्ये जे लोक राहतात की ज्यांचं उत्पन्न खूप जास्त आहे अशा लोकांसाठी ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जर तुम्ही मुंबई ते ठाणे, मुंबई ते पनवेल, पनवेल ते ठाणे अशा प्रकारे मोठमोठ्या शहरातून जर प्रवास करत असाल तर आता ही प्रवासाची सुविधा ST महामंडळानं बंद केलेली आहे. तुम्हाला त्या ठिकाणी फुल तिकीट काढावं लागणार आहे. त्या ठिकाणी अर्ध्या तिकिटात आता प्रवास करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सगळ्यात जास्त व्हिडिओ याच भागातून येत आहेत, लक्षात ठेवा. मुंबई उपनगर, मुंबई शहर जिल्हा, ठाणे,
हा जो भाग आहे यांचं जे दरडोई उत्पन्न आहे ते खूप जास्त आहे. या ठिकाणी जे काही श्रीमंत वर्ग आहे तर तो राहतो आणि थोडक्यात या शहरी भागामध्ये जो काही प्रवास होतोय तर त्या प्रवासाला आता ST महामंडळानं सूट देण्यास नकार दिलेला आहे. जर तुम्ही या भागातून प्रवास करत असाल तर आता तुम्हाला इथे ST मध्ये 50% किंवा मोफत 0% सवलत मिळणार नाही. नियम क्रमांक 2, जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर प्रवास करत असाल, म्हणजे समजा तुम्ही महाराष्ट्रातून बसला परंतु तुम्हाला गुजरातमध्ये सुरतला जायचंय, तर अशा वेळी महाराष्ट्राच्या बाउंड्रीपर्यंत जे काही महाराष्ट्राची हद्द आहे तिथपर्यंत महिलांना निम्म तिकीट त्या ठिकाणी चालेल, परंतु तिथून पुढे मात्र महिलांना फुल तिकीट काढूनच जावं लागेल. जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला इथून सुरतला जायचं आहे तर महाराष्ट्राची हद्द आहे तिथपर्यंत त्याला मोफत प्रवास करता येईल, परंतु तिथून पुढे मात्र त्यांना फुल तिकीट काढून जावं लागणार आहे, त्या ठिकाणी कसलीही सवलत मिळणार नाही, हे कृपया लक्षात ठेवा. आता सुरत हे फक्त एक उदाहरण आहे. जर तुम्हाला इंदोरला जायचंय की जे मध्य प्रदेशमध्ये आहे, इंदोरला जायचंय, किंवा तुम्हाला या ठिकाणी खाली जे काही कर्नाटकचं बँगलोर आहे, तुम्हाला जर बँगलोरला जर त्या ठिकाणी जायचं असेल तर महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत तुम्हाला जी सवलत आहे ती सवलत मिळेल, तिथून पुढे मात्र तुम्हाला फुल तिकीटच काढावं लागणार आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, अनेक लोकांनी ST महामंडळाची फसवणूक सुरू केल्याचं महामंडळाच्या लक्षात आलेलं आहे. आता ही फसवणूक नक्की कशी झाली तर एक उदाहरण तुम्हाला सांगतो. अनेक लोकांनी ज्यांचं वय हे 60 वर्ष आहे किंवा 55 आहे त्यांनी आपल्या आधार कार्डमध्ये जन्मतारखेमध्ये खाडाखोड केली, बदल केले, एक डुप्लिकेट आधार कार्ड काढलं आणि आपलं वय 65-66 वर्ष दाखवलं आणि त्याच्या आधारे त्यांनी ST महामंडळाकडून निम्म्या तिकिटामध्ये प्रवासाची सवलत घेतली. अनेकांनी आपलं जे पॅन कार्ड आहे तर